हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं काय जेवण आता झालेलं आहे. कारण की काय झालं होतं, आवीला पण कामाला जायचं होतं, मला पण कामाला जायचं होतं. म्हणल्यानंतर पिंकीनं केला होता स्वयंपाक. परत ती भेंडी आणली होती म्हणल्यानंतर मित्रांनो, पावशेर काय झालं, ती भेंडी झाली थोडी म्हणल्यानंतर ती दिली पिंकीनं समध्या आवीला. आणि मी काय सकाळचं जेवत नाही. आणि कसं आहे, सकाळचं म्हणजे जेवण करून मी जात नाही, कारण की माझी ड्युटी 7 ते 12 असते या. त्याच्यामुळं मी काय जेवण करून जात नाही, नुसतं चहा पिऊन आपला आंघोळ करून चहा पिऊन जात असतो या. 12ला परत आल्यानंतर जेवण करतो. तर होत्या भाकरी म्हणल्यानंतर मित्रांनो, रातचं कालवण वांग्याचं होतं, तर तेच खाल्लेलं आहे. आता गेलो होतो सकाळी कामाला, बारकी झाडं होती छटायची, तर एकटाच गेलतो मित्रांनो, कोण सोबत नव्हतं माझ्या. आता जे आपला जोडीदार होता ते काय झालं, त्यांच्या म्हणजे बंधुराजचं वर्ष श्राद्ध होतं. तर वर्ष श्राद्ध होतं म्हणल्यानंतर मित्रांनो, ते काय येऊ शकलं नाही, त्यामुळे ते घरी होतं. बरं, ते घरी होतं म्हणल्यानंतर मग मी गेलो होतो. तर होते एक बारकी बाग, 500 झाडं होती छटायची, शेंडा हाणायचा होता, राऊंड द्यायचा होता. म्हणल्यानंतर गेलो मित्रांनो एकटाच. तिथं बी चिखल भरपूर होता. गाडी लावली चांगली, अर्धा किलोमीटर अंतरावर गाडी लावली, तिथनं मालकाच्या घरी चालत. चपलाचं झालं शेंडेल. तर गेलो म्हणल्यानंतर मित्रांनो, तिथं मग गाडी लावून गेलो दुसऱ्याच्या दारात, चालत गेलो. काळं रान होतं म्हणल्यानंतर ती म्हणली की पुढं काय गाडी जात नाही, त्यांची बी गाडी इथंच आहे म्हणल्यानंतर तुम्ही बी इथंच लावा आणि चालत जावा. तर चालतंय म्हणलं, मग गेलो चालत, बघितली बाग. तर त्यांना मग ती म्हणलं की कसं कसं करायचं, म्हणलं काय असेल ते म्हणलं उक्त द्या मला आणि छाटतो म्हणलं मी. त्यांना पण बाहेर जायचं होतं म्हणल्यानंतर कसं आहे, चालतंय म्हणलं. मग घेतले ते मित्रांनो, लय असं काय पैशाला, 500 तर झाडं होते म्हणल्यानंतर 2 रुपये, 2 रुपयाला घेतले, 2 रुपयाने एक झाड. पेट्रोल हे आपलं म्हणलं तेवढं उक्त घेतल्यानंतर कसं आपल्या अंगावलं. तर सकाळी लवकरच गेलो होतो, 5:45 वाजता, तर 6:45ला तिथं पोचलो होतो बागेत. मग तिथनं आपलं एकटाच होतो म्हणल्यानंतर काय शेंडा हा नाही, त्याला लय टायमिंग लागत नाही. सणा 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 जे मित्रांनो जे चालू जे केलं हाणायला, एक तुकडा पाडल्यावरच पाणी पिलो आणि त्यानंतर दुसरं राहिलेलं ते दुसरं तुकडं पाडल्यावर तिथं पाणी पिलो. परत मालकांच्या घरी गेलो, हातपाय धुतलं. मग त्यांची रोपं मग बांधायचं जर म्हणलं तर कसं कसं करावं लागलं. अशी पाच सहा झाडं होती रानात, मग होती म्हणल्यानंतर मग ते झाडं बघितले. तर ते म्हणलं कात्र्याने याचं शेंडं बिंडं काय कट करायचं का? तर म्हणलं शेंडं बिंडं काय कट करायला नको, रोपं बांधायच्या ते म्हणल्यानंतर त्याला, कारण की मग गुटीला काळी राहणार नाही म्हणलं कट केल्यानंतर. म्हणलं जेवढं वाढायचं आहे तेवढं वाढू द्या. आणि त्याला पण फळं होती म्हणल्यानंतर म्हणलं त्या फळाला आतल्या काय होत नाही, फ्रेश माल राहतो, ते राहू द्या म्हणलं तसंच.
मग तसं ठेवायला लावलं.
होय व?
हा.
आपल्याला शेती असते तर तुम्ही किती भारी पाळले असते, केली असती.
काय शेती होय?
हा.
शेती असती म्हणजे त्यात सोनच पिकवून दावलं असतं.
शेती नसताना एवढं नॉलेज आहे तुम्हाला शेतीतलं.
हो. मी काय केलं असतं मित्रांनो माहित आहे का? चार दोन आपली व्हरायटीची झाडं आणून लावली असती ते आपल्या रानात, त्याचीच परत त्याला ती मोठी केली असती, मोठी करून तीच रोपं बांधली असती, त्या रोपावरच परत त्याला दुसरी रोपं बांधली असती, अशी नर्सरी तयार केली असती एक छोटीशी. परत त्याला आपलं वैरण काडी जित्राब ढोरं असं काय नाही काय केलंच असतं. पण मित्रांनो आपल्याला नाहीच तर मैंदूळ आबादलो असतो. लोकांच्या रानात एवढा आबादतोय सफाई लाईट गेली. लोकांच्या रानात एवढा आबादतोय म्हणल्यानंतर स्वतःच्या रानात मित्रांनो मी काय हिकुंड करून आता ह्या का मी आता पहिली दुटी तर बजावलेली आहे. एक दुटीहून जाऊन आलेलो आहे, छाटून आलेलो आहे. गाडीलाच कातर पण आहे तशी. गाडीत पेट्रोल टाकलं आणि पेट्रोल टाकल्यानंतर म्हणलं गाडीत आपलं जास्त कमी पेट्रोल असावं. जे आपण आहे आजारी होती त्यावेळेस इंजिन काम गाडीचं केलं होतं, त्या काय मिस्त्रीनं व्यवस्थित काम केलं नाही, कारण की लांबचं आपण लागलो त्याच्यामुळं त्यांनी काय बेरिंग का काय इंजनामध्ये फुटली का काय मित्रांनो ते खडखड खडखड आवाज देते. कारण की कसं आहे, परगावी म्हणल्यानंतर जेवढं मिळेल तेवढं काढायचा प्रयत्न. प्रत्येक गोष्टीला त्याने म्हणजे जादाच रेट लावलेला होता आणि ते काय इंजिन काम गाडीचं बरोबर झालेलं नाही. तर गाडी परत एकदा ती काहीतरी फुटलंय का काय झालंय ते फील त्यातलं काढून माझ्यापाशी दिलं होतं त्याने, तर काय व्यवस्थित काम गाडीचं केलेलं नाही. तर चालते आपली तर चालते बरं का तशी, पण खडखड वाजतंय. पण इमर्जन्सी परत असा दगा फटका होऊ नये म्हणून आपल्याला तिला बघावं लागेल. तर हो का एका कामावरून आलेलो आहे छाटून, दुसरीकडे चाललेलो आहे. परत त्याला आबाळ भरतंय, आवी गेलेला आहे पुढं, तिकडं आवीच्या इकडं चाललेलो आहे मी आता गुटी बांधायला. काय होईल तेवढी आपली 100-200 आहे तवर मित्रांनो करत राहायचं, नसल्यावर मग ठीक आहे. तर हो का पिंकीचं सारखं माझ्या मागं लागलं होतं बघा. हो का, हो का, ही सारखा खराटा आणा खराटा आणा. हो का झाडू आणला बघा येता येता कामावरनं. हो का कसं काय झाडू आहे?
मस्त आहे. मस्त आहे.
मला नाही बसू वाटत मित्रांनो एकदा काम चालू केल्यावर. गा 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 गा. मग पिंकीला माहित आहे काम कसं असतं ते आपल्याकडे.
कुठून आणलाय पप्पा? कुठून आणलाय?
निमगावरनं.
माणसं म्हणते तब्येत इतक्या एवढं काम कराल काय?
हा खरं काय आहे ते तुला माहित आहे ना? हा
एवढे फर्स्ट तर कुठे बांधतात भाऊ बहिणीनं. मी गेली होती यांच्यासोबत. मी दोन दहा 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 महाग गुटी बांधूस तर ह्यांचं बघा आता झाड सावळून व्हायचं काप काढून.
नख कशासाठी वाढवले ते एवढे? हो का दोन्ही हाताचे नख. आपल्याला स्वतःच बी काम घ्यायचं आहे मित्रांनो, रोप बांधायचं. तर आता कसं आहे त्या मालकांच्या पैसे पाणी याच्या जोरावर त्यांनी म्हणजे ते काम करायचं आहे. तर आपल्याला आता दुसरीकडे चालू आहे तवर.
समर्थ जर मोठा असताना तर तुमच्या सोबत आले असते की मी बांधायला.
मायरा मायरा तशी बी भावा बहिणीनं कळी काय बा, लय सांभाळती भारी आव. त्याला झोक्यात न काढती, त्याला खाली झोपवती.
आता आवी आवी गेलेला आहे पुढं, म्हणतोय काट लय रावत्यात आहे हातात. अरे म्हणलं बाळा काट तर रावणारच, काट्याच्या झाडाला रोप बांधायच्यात म्हणल्यावर काटा तर लागणारच की. पण त्याला पण म्हणलं शेंड्यात धरायचं, म्हणलं चाकूने वडायचं. आता तू एक एक काटा धरून जर सवळत बसला तर ते सवळणं होईल का मित्रांनो?
आणि
त्याच्यामुळं माझं तर असं सवळण्याची पद्धत आहे,
लय फास्ट वय, लय घाबरा, दुसरं बघणार घाबरून बसल असला
सर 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 चाकू ओढतो मी.
सर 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 दादा.
एकदा जर चाकू लावला की डायरेक्ट कडलाच काढायचं, म्हणजे असं आहे.
समर्थाला आंघोळ घातली भावा बहिणीनं झोपावलाय.
तर कातर बी लागली माझ्या हाताला मित्रांनो, लागले होते थोडं पण इथं लागली बाबा, इथं फाटलंय बघा.
कुठं जमायचं जाव.
नाही ती चाकूने घासत होतो आणि चाकूने घासत होतो म्हणल्यानंतर लागलं होतं. मग आता त्यातनं रक्त आला, पण त्यात माती भरली, काय करतात. पडले आपली 800 रुपयाला घेतलं होतं उक्त मित्रांनो, 800ला उक्त घेतलं होतं म्हणल्यानंतर आलोय ते काम करून. आणि आपलं इकडं काय 100 200 300 काय होईल ते होईल, आपले रोप बांधायचे करायचं, काय करता.
ठीक आहे. मी नाही दिसत.
गाडीत तर टाकलेला आहे पेट्रोल आपण कालच, कारण की तिला नाही पेट्रोल आपण कमी पडून देत मित्रांनो. कामात द्यायला लागते वाहन आपली, तिनं एकतर लय साथ दिली मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला. नव्या गाडीपेक्षा होय नवी बी घेऊ, पण टायमिंग लागेल त्याला घ्यायला मित्रांनो थोडं.
मग काय, नवी गाडी आपल्याला घ्यायची वर्ष श्राद्ध झाल्यावर, तोपर्यंत कमवत राहा.
तो राहायचं कमवत काय करता मग मित्र.
कुठल्या बी गोष्टीला वेळ टायमिंग असतो बघ.
वा
आपल्या नशिबात जर असेल ना नवी गाडी तर आपल्याला मिळेलच.
मिळेल
आणि हेच ध्येय ठेवायचं.
मिळेल, पण तिची बी जपणूक चांगलीच होईल ही जे. पण हिला गाडीला ऐकायचं नाही, ही आपली राहणार कायम स्वरूप,
हा, वेळ ठेवायची आपली.
हिला नाही ऐकायचं, ही अशीच राहिली पाहिजे.
पाणी वरच भावा बहिणी आणखी तांबे भरून दे ग.
अहो तिचं टायरापासून समजा नवं आहे, ते म्हणाय नुसते जुने आहे, पण ते जुने नाही.
ए तांबे तांबे भर.
समजे नवी कॅट आहे.
आणि तुम्ही माझं ठेवलाय आके.
हा.
आके नाव आका आका आकी.
तर चाललो आहे मित्रांनो आवीकडे कुठे बांधायला. तर बघू काय होईल तेवढी बांधायची, नसलं तर दुसरीकडे बी दुसऱ्या मुकुटानं.
तरी पहिल्यांदा 200 बांधली, दुसऱ्यांदा 400 बांधली की कुठे गेली?
हा, त्यांनी बांधले. तर चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
स्पीड वाढलं.
घ्या तो सर्वांनी काळजी. Bye bye.